सरकारला नेट काय? जेसीबी आमच्या, फुलं आमचे, माणसं आमचे, पैसे आमचे, डिझेल आमचं, भाडं आम्ही देणार, मागणी आमची, रस्ते आमचे. मग तुला मुंबईत बसून काय व्हायला लागलं नेमकं? 75 वर्षात सगळ्या पक्षातले नेते आपल्या बापदाद्या मराठ्यांनी मोठे केले. एकही नेता आपल्या लेकराच्या बाजूने आज बोलत नाही, एक सुद्धा. मी एवढी सरकारची दुश्मनी पत्करली का मराठा समाज मोठा व्हावा म्हणून? नुसती सत्ता नाही माझ्या विरोधात गेली, विरोधी पक्ष सुद्धा माझ्या विरोधात गेला. जिथं पुढे आपलं ठिकाण ठरणार आहे तिथं गावाचे गाव झाडून पुसून आले पाहिजेत. लेकरा बाळासह माता मावल्या सगळ्या माणसाने एका नाही माघारायचा नाही. मराठ्यांची काय शक्ती आहे ती देशाला आणि जगाला एकदा पुन्हा एकदा दाखवून द्यायची. पुन्हा आपण दंड थोपटून मराठी तयार आहे, सुट्टीच नाही यांना आरक्षण घेतल्याशिवाय, कितीही ताकद लावा. मराठा आरक्षणाची लढाई ही मराठ्यांनी आता जिंकत आणली. तसं तर या देशात आणि या राज्यात आतापर्यंत 100% आंदोलन एकही यशस्वी झालेलं नाही, परंतु ही पहिली वेळ आहे की करोडो मराठा समाज एकत्र आला आणि ही लढाई 100% यशस्वी झाली. हे देशातलं पहिलं उदाहरण. आपण 10% स्वीकारलं नाही म्हणून थोडी कसर राहिली. नसता 57 लाख नोंदी मिळाल्या, त्या 57 लाख नोंदीच्या माध्यमातून 1.25 करोड अंदाजे मराठ्यांनी आजपर्यंत राज्यात आरक्षण घेतलंय. 1.25 करोड मराठ्यांनी. आणि हे 10% असं एकूण जर बघितलं तर 100% लढाई देशातली ही पहिली लढाई आणि पहिलं आंदोलन एक यशस्वी झालं. परंतु 10% आरक्षणाची मागणी मराठा समाजाची नाही. मराठा समाजाची मागणी ओबीसीतून आरक्षण पाहिजे आणि ते 10% दिलेलं टिकत नाही, म्हणून ही 100% लढाई यशस्वी होत नाही. एकदा जर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाली मग मात्र महाराष्ट्रातल्या घराघरातल्या प्रत्येक मराठा समाजाला ह्या आरक्षणाचा लाभ होणार आहे आणि आरक्षण मिळणार आहे. ती ही लढाई 100% झाली असती. ऊन लागत असलं तर मागे सरका थोडं, किंवा मग पुढे या इकडं पुढची बाजूला जर ऊन लागत असलं तुम्हाला ते या पुढच्या बाजूला. हेही 100% आंदोलन यशस्वी होते. एकदा जर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाली, हेही आंदोलन देशातलं आणि राज्यातलं पहिलं तारीख 100% यशस्वी झालेलं. नसता 10% 20% असंच यशस्वी होत, 100% होतच नाही.
मी नाही हटणार. तुम्ही SITचा उल्लेख केला सर, काही झालं मी मात्र हटत नाही, कारण मला कशाची गरजच नाही. गाडी म्हणून तर गाडी येते, डिझेल टाकायचं म्हणून तर दुसरा टाकेल. सरकारच्या पैशाची आणि पदाची मला गरजच नाही. त्यामुळे मी देणार तर माझं आयुष्य सुद्धा मराठ्यांना आणि आरक्षण सुद्धा मराठ्यांना. आणि मी हे गाव मला आजपासून नाही बघत, अनेक वर्षापासून बघतो. मी स्वतःच घालायला गेलो नाही, तर सरकारला उलट पालट करायला सुद्धा देणार. त्यांनी SIT काय नेमली आणि काही काय नेमली, माझ्याजवळ हाय काय SIT नेमायला? SIT कोणासाठी राहते? ज्याने हजारो कोटी रुपये घोटाळा केला त्यासाठी. ते तर त्यांच्या भोवतीच फिरत येत, हजारो कोटी वाले. ईडी लावली की पक्षात गेलात म्हणून समजायचं. त्यांना वाटलं याला जर ईडी लावली, हे आपल्याकडे आला म्हणजे मराठ्यांचं आंदोलन मोडून जाईल, मराठ्यांना आरक्षण द्यायचं राहून जाईल. मी म्हणलं ईडी नाही, तू काय आणायचं त्या कुठून आण, मी मात्र हटत नाही. आज सगळे भ्रष्टाचारी सुद्धा त्यांच्या बाजूने येत आहे, त्यांना नाही SIT मला लावले. माझ्याजवळ काय, मग जर पाकिट आणलं ना तर चोराने, तर चोराला सुद्धा 2 दिवस भाकर जात नाही, एवढा लोड येतो त्याला. त्याला वाटतं काय बेकार गिरायक लागलं होय, कधीच त्याचा खाली हात गेलेला नसतो. पण महापाकिट जर हाणलं तर चोर सुद्धा टेन्शन मध्ये येतो. माझ्याजवळ आहे काय, माझ्या घरावर सिमेंटाचे पत्रे 13 नेतो टाकतो तुझ्या घरावर, ते भंगारात बी विकत नाही. कारण माझी संपत्तीच माझा मराठा समाज आहे, मायबाप आणि दैवतच माझा मराठा समाज. त्यामुळे मला नाही गरज याची. आरक्षणाचा काय फायदा आहे? हे जे शिकते पोरं आणि त्यांचा 1% नंबर हुकला त्याला विचारा आरक्षणाची काय किंमत आहे. ज्या बापानं ज्या आईनं कर्ज काढून पोरं शिकवले त्यांना विचारा आरक्षणाची काय किंमत आहे. तुम्ही वाट्यावर बसून चव्हाट्यावर बसून गप्पा मारणार, तुम्हाला नाही करणार. जे पोरं IAS दर्जाचे होता होता राहून गेले, जे नोकरदार वर्गात भरती झालेले त्यांची बढती नाही झाल्यावर त्यांना विचारा आरक्षणाची काय किंमत आहे.
आणि मग हा संघर्ष कोणासाठी चालू आहे? मी एवढी सरकारची दुश्मनी पत्करली का मराठा समाज मोठा व्हावा म्हणून? नुसती सत्ता नाही माझ्या विरोधात गेली, विरोधी पक्ष सुद्धा माझ्या विरोधात गेला आणि माझ्या समाजाच्या सुद्धा विरोधात गेला. एक बाजू गेली तर माणूस मानतो एक जण विरोधात गेलाय, पण विरोधी पक्ष सुद्धा माझ्या विरोधात आहे आणि माझ्या जातीच्या सुद्धा. ए बुडबुड, आरक्षण नाही पाहिजे तुला. माझा समाजही कितीही विरोधात गेला, सत्ताधारी आणि विरोधात, तरी माझा समाजही हटत नाही आणि मी पण हटत नाही. अशी जोड जमली आमच्या दोघांची आता सध्या, मराठा समाजाची आणि माझी. मी मागं सारखा माणूस तर ते बी सरकत नाही आणि ते मागं सरक माणूस तर मी बी सरकत नाही. असे वस्तात लागलो तर आम्ही त्यांना, ते तर डोकंच खाली देत. ते म्हणजे काय निवार माथ्याला लागलं राव, हे ऐकत नाही कोणाचं काहीच नाही, काय काय पाहिजे. माझ्या समाजाचं 75 वर्ष यांनी वाटोळं केलं, यांचं काय ऐकायचं नाही. आमच्या बापदाद्यांचे कंबरडे मोडेपर्यंत कष्ट केले, त्यांनी लेकरं शिकवले, यांचं ऐकायचं काय समज. 75 वर्षात सगळ्या पक्षातले नेते आपल्या बापदाद्या मराठ्यांनी मोठे केले, एकही नेता आपल्या लेकराच्या बाजूने आज बोलत नाही, एक सुद्धा. मग ही लढाई आपल्यालाच लढायची आणि आपल्याला जिंकायची हे आपण ठरवलं आणि आपण ताकदीनं या लढाईत उतरलो. आरक्षणाची किंमत मला काल सुद्धा कळाली. एक मुलगी मला वाटतं वाशिमचीच ना, वाशिमची मुलगी आहे, ते एका भरतीत भरती झाली पण नंबर लागला 21वा, म्हणजे ते कुठंतरी आता कर्मचारी किंवा शिपाई झाली असते. 21व्या रँकला गेली होती ती. तिच्या नशिबानं दुसऱ्या दिवशी प्रमाणपत्र निघालं हेच आरक्षणात. तिची रँक 21 वरून डायरेक्ट 2 वर आली, ती IAS दर्जाची अधिकारी. ती मुलगी बोलताना सुद्धा रडत होती. इतकं नशीब बदलतं. आरक्षणात एवढी ताकद आहे. तसं तुम्ही प्रॉपर्टी तुमच्या लेकरासाठी ठेवली का मग तितकीच आरक्षण सुद्धा तुम्हाला प्रॉपर्टी म्हणून गरजेचं. यांच्याकडून सगळ्या शहराची अंमलबजावणी घ्यायची, त्यात काही शंका नाही. लावू द्या आचारसंहिता लावली असेल, आचारसंहिता लावली म्हणून काय झालं, पुन्हा टक्कर आपल्याशीच, सुट्टी नाही. त्यांना वाटत असेल आता सुख काय म्हणतात ना, हे एवढ्याच आचारसंहितेपर्यंत महिना ते 1.5 महिना त्याला पुन्हा आपण दंड थोपटून मराठी तयार आहे, सुट्टीच नाही यांना आरक्षण घेतल्याशिवाय, कितीही ताकद लावा.
आणि मीही हटत नाही, काही केलं तरी हटत नाही. यांनी काही यासाठी नेमू द्या, यांना काय नेमायचं ते नेमू द्या. मध्ये मै तर बदनामीच केली भयानक, जे नाही तेच बाहेर काढायला लागले. काही दोन चार ते टपळले हाताखाली धरले आणि ते बडबड करायचं तिकडे जाऊन. जे मराठ्यांच्या जीवावर जगलेले तेच मराठ्यांच्याच विरोधात उठले, मीडिया पुढे बोलायला लागले. थोडेफार पैसे दिले असते, त्या पैशासाठी जात विकायला लागलात तुम्ही. मी आजपर्यंत नाही जात विकली, मी काही चूक नाही करत, इमानदारीनं माझ्या समाजाचा लढा लढतोय म्हणजे मी काय चूक केली का? मी माझ्या समाजावर निष्ठा ठेवली म्हणजे चूक केली? मी माझ्या समाजाच्या पोराला आरक्षण लागतंय ते मागतोय म्हणून मी काही चूक केली का? मी नेमकं केलं काय? मी माझी इमानदारी किंवा माझ्या समाजाला विकून मी नाही मोठा होऊ शकत. माझ्या दोन लेकरं सुखात राहते, मग करोडो पोरांचं जर वाटोळं झालं ते पाप डोक्यात घेऊन रस्त्याने मी हिंडायचं कसं? त्यामुळे मी नाही बदलू शकत त्यांना. त्यांनी खूप षडयंत्र लावले माझ्या विरोधात, खूप काय. आपण मुंबईला चाललो होतो त्याच वेळेस त्यांनी मोठे ट्रॅक लावले होते बदनाम करण्यासाठी. तेही आपल्याला माहीत झाल्यामुळे त्यांच्या लक्षात आलं की याला आमदार मंत्र्यासह नावं माहीत झाले, हे आपलं वाजवून टाकेल. ते ट्रॅक त्यांनी बंद केले. मध्ये पुन्हा सुरुवात केली, खोटे गुन्हे दाखल करणं, बोर्ड काढणं, जेसीब्या लावल्या त्या विरोधात गुन्हे दाखल करणं. मला जेसीब्याचं गणितच नाही कळालं आणखी. मी मराठ्याच्या पोराला सांगतोय तुम्ही जेसीब्या लावू नका, पण हे पोट्टे लय कलाकार ते लावल्याशिवाय राहतच नाही. त्या पिंपळनेरला गुन्हे दाखल झाले जेसीबीवर, मग तर वसमतवाल्याने 250 ते 300 जेसीब्या लावल्या. हो द्या म्हणले काय व्हायचं, म्हणजे मराठ्या नाही ऐकत. पण मला ते जेसीबीचा एक प्रोग्राम कळाला नाही. सरकारला नेट काय, जेसीबी आमच्या, फुलं आमचे, माणसं आमचे, पैसे आमचे, डिझेल आमचं, भाडं आम्ही देणार, मागणी आमची, रस्ते आमचे. मग तुला मुंबईत बसून काय व्हायला लागलंय नेमकं? त्यांच्या एका नेत्यावर फुलं नाही टाकली, त्याला आम्ही काय करू? त्यांचे ते अमित शहा साहेब आलते ना संभाजीनगरला, आणि यवतमाळला पुढं ते मोदी साहेब आलते, त्यांच्या टकोऱ्यावर फुलं नाही टाकली, त्यांनी काय करू? तुम्ही आणा 200-300 टन वातावरून 200 टन त्यांच्या टकोऱ्यावर, त्याला आम्ही काय करावं? तुम्ही आमच्या जीवावर मोठे झालेले आहेत, आम्ही इथं गोरगरिबांना मोठं करतोय म्हणून ते लेकर टाकते. तर तुम्हाला काही अडचण नाही. मी लय बार सांगितलं यांना की तुम्ही त्याची शिका लावू नका, तुम्ही हरही ठेवू नका, पण ते ऐकतच नाही, त्याला मी काय तर काय करणार. आत्महत्याग्रस्तांचा विषय मी ज्या ज्या आत्महत्या मला कळाल्या जवळपास शक्यतो 90% मी भेटी दिल्यात, पण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात असल्यामुळं करता मी एकटाच आहे. माझ्या खांद्यावरती समाजाच्या आरक्षणाची जबाबदारी आहे. आत्महत्या केलेल्या कुटुंबाच्या परिवाराचे सुद्धा न्याय मिळवून द्यायची जबाबदारी आहे. विरोध्यांनाही मलाच डोकं लावावं लागतं, सरकारशी मलाच डोकं लावायला लागतं, बैठका कार्यक्रम याला ही मलाच घ्यावे लागते. मी जाणून बुजून टाळत नाही, पण कळालं की त्याच दिवशी त्याला न्याय देतो. थेट मुख्यमंत्र्यांना सांगून, आत्ताही मी मुख्यमंत्र्यांना सांगितले आत्महत्येच्या बद्दल, ते तातडीनं मार्ग लागले. हे बघा, काही नावेला जे होऊ नये घटना व्हायलाच नाही पाहिजे. मी पहिल्यापासून सांगतो आत्महत्या करू नका, परंतु आपली सुद्धा जबाबदारी गाव म्हणून. जर एखादी आत्महत्या झाली तर एक कुटुंब आपल्या गावाला सांभाळणं झाले मोठी गोष्ट नाही. नाही सरकारनं दिलं तर कोणाच्या जीवावर राहायची काही गरज नाही. आपण जर मनावर घेतलं, त्या घरातला करता पुरुष गेला, त्या आई बहिणीच्या कंपाळाचं कुंकू पुसलं, तिचे लेकरं उघड्यावर पडले, याची त्याची वाट बघण्यापेक्षा सरकारची कोणाची मदत देईल का नाही, नुसते गावाने जरी ठरवलं तरी दोन पिढ्या त्याला मदत होईल एवढी ताकद का आपल्या सुद्धा गावात आहे. आपणही सगळेजण त्या बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहत जा, कारण त्यांचं शेवटी लेकराला कोणीच नसतं गेल्याच्या नंतर. त्यांनी आत्महत्या केली आपल्याला न्याय मिळावा म्हणून, आपल्याला आरक्षण मिळावं म्हणून. आपणही सगळ्या परिसरानं गावकऱ्यांनी त्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. नुसता तो गेला आणि त्यानंतर लक्षच नाही दिलं तर इथून पुढं काम करणारे लोक सुद्धा तयार नाही होणार. आपणही सगळ्यांना कळवतो, नाही माझ्या ज्यांनी एखादं झालं तर तुम्ही पुढं होऊन स्वतःचा मुलगा म्हणून समाजानं सुद्धा काम करा. तुम्हाला काय हरकत नाही समाजाच्या लेकरासाठी, तुम्ही पण मायबाप म्हणून त्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहत जा. सगळे गावकरी आपल्यात असणारे मोठे मोठे काही माणसं आहेत त्यांनी सुद्धा उभं राहिलं पाहिजे. मी तर लेकरू म्हणून काम करतोय, मी कुठंच कमी पडणार नाही, हा माझा शब्द आहे तुम्हाला. आत्महत्या दिलेल्या बांधवांच्या कुटुंबाला मी जिवंत आहे तोपर्यंत कधीच कमी नाही पडू देणार. मी सरकार स्तरावर त्यांना मदत मिळण्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करेन. बीड तालुक्यात आणखीन एक आनंदगाव म्हणून गाव आहे, केज तालुक्यात, सॉरी केज तालुक्यात. तिथं कार्यक्रम होता आणि अगोदरच्या दिवशी सकाळी, म्हणजे कार्यक्रम उद्या आहे म्हणून आज सकाळी तिथला एक मुलगा ऍक्सिडेंटमध्ये वारला.
त्यांनी मला सांगितलंच नाही. तो मुलगा, आता हे सांगायला सुद्धा इतकं काळजावर दगड ठेवल्यासारखं वाटतंय. आई बापाने गावाने तो मुलगा तसाच हॉस्पिटलला ठेवला. मौत उद्या करू म्हणे कार्यक्रम झाल्यावर, हे कोणालाच माहित नाही. व्यासपीठावर चढताना मला कोणीतरी कानात सांगितलं, इथं मुलगा काल ऍक्सिडेंटमध्ये झालाय आणि आई बापानं मुलाच्या सुद्धा त्यांचं म्हणणं होतं आमचं लेकरू तर गेलंयच आता, ते काय आणलं काय ठेवलं काय परत नाही येणार, पण समाजाचा कार्यक्रम आहे, समाजाच्या लेकराचं चांगलं होणार आहे, तुम्ही कार्यक्रम उरकून घ्या, त्याच्यानंतर आपण अंत्यसंस्कार करू. साहेब, हे साधी गोष्ट नाहीये, हे खूप भयान विषय. त्या आईबापानं आणि गावानं एवढा दुःखाचा डोंगर गावावर असताना काळजावर दगड कसा ठेवला असेल. मला कळता क्षणी मी एक मिनिट सुद्धा लागू दिला नाही, व्यासपीठाच्या खाली उतरलो. म्हणलं मी इतक्या दुःख, तुमचं लेकरू का आमचं लेकरू वेगळं नाहीये, मी आनंदात कार्यक्रम नाही घेऊ शकत, हे दुःख आहे आणि मी इथं भाषण ठोकत बसायचं हे मला शोभत नाही, मी नाही कार्यक्रम घेऊ शकत. कारण ते लेकरू कोणाचं ना कोणाचं तरी होतं, ते आपलंही आहे, त्यांचंही म्हणजे आपलं नाही असं नाही. इतका मराठा समाज एकजूट झालाय सध्या राज्यातला लेकरांसाठी. तुम्हाला एवढीच विनंती, अशीच एकजूट ठेवा, आरक्षण मिळेल. दोनच गोष्टी करा मराठ्यांनी, जाता जाता आता तुम्हाला एवढंच सांगतो, दोनच गोष्टी करा मराठ्यांनी फक्त. आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण मिळूस तर राजकारण याच्यात येऊन देऊ नका, कारण इथं राजकारणी मराठा आरक्षण घेणार आहे, नोकरदार मराठाही घेणार आहे, शेतकरी कष्टकरी मराठाही घेणार आहे, व्यावसायिक मराठा सुद्धा घेणार आहे, सगळाच मराठा आरक्षण घेणार आहे. मग तुम्ही राजकारण आणता कशासाठी? तुमच्या नेत्याकडून बोलायला जाताल तुम्ही तर तुमचा नेता मोठा होईल, तुमच्या पोराला ऊस तोडायची वेळ येईल. आज नेत्याकडून बोलायची वेळ नाही, आज जातीकडून बोलायची वेळ. आणि नेत्याची परिस्थिती आत्ताची अशी, ते जातीला बाप मानण्यापेक्षा पक्षाला बाप मानायला लागले. यांनी जातीला बाप मानलं पाहिजे. मराठीने दोनच काम करा आता या एकजुटीत जोरावर. आयुष्याचं पिढ्यांना पारच आपल्या लेकरांना आरक्षण मिळवून द्या, तुमच्या लेकराचं आयुष्यभर कल्याण होईल. आणि मराठ्यांच्या पोरांना आणि लोकांनी सगळ्यांनी व्यसनापासून लांब जा. आपली प्रगती देशात कोणीच रोखू शकणार नाही, कोणीच. जिथं कुठं आपलं ठिकाण ठरणार आहे तिथं गावाचे गावं झाडून पुसून आले पाहिजेत. लेकरा बाळासह माता मावल्या सगळ्या माणसाने एका नाही माघारायचा नाही. मराठ्यांची काय शक्ती आहे ते देशाला आणि जगाला एकदा पुन्हा एकदा दाखवून द्यायची.